नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सूट कमिशन दलाली यावरील अत्यंत महत्त्वाचे उदाहरणे बघणार आहोत, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये अत्यंत उपयुक्त ठरतील. अशा प्रकारचे मिश्र उदाहरणे आपण सूट कमिशन दलाली या प्रकरणावरील बघणार आहोत. तत्पूर्वी Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला मित्रांनो, उशीर न करता बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला तुम्हाला दिला आहे, सुनीलने अनिलकडून 3 वर्ष वापरलेले एक जुने यंत्र 7,29,000 रुपयाला विकत घेतले. जर घसाऱ्याचा दर दर साल दर शेकडा 10 असेल, ठीक आहे, दर साल दर शेकडा दसा दशे 10 धरला तर अनिलने ते यंत्र किती रुपयास घेतले होते? बघा, अतिशय सोपा प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्हाला अतिशय कमी वेळात काढता येते. बघा, तुम्हाला किंमत दिली आहे 7,29,000, ठीक आहे, तुम्हाला किंमत किती दिली आहे 7,29,000. तर सुनीलने अनिलकडून 3 वर्ष वापरलेले एक जुने यंत्र, आता साहजिकच आहे, कुठले यंत्र म्हणा, एक मशीन म्हणा, त्याची दरवर्षानं काय होत असते, किंमत घटत असते. मग 3 वर्ष वापरलं म्हणजे 3 वर्षाचा घसारा तुम्हाला काढायचा आहे. दरसाल दर शेकडा किती दिला आहे तुम्हाला, 10% धरला. आता घसारा म्हणजे काय, कमी होणे, 10% कमी होत आहे म्हणजे किती होत आहे मित्रांनो, 90%. मग गृहीत धरा की तुम्हाला काय विचारलं आहे की जर घसाऱ्याचा दर दरसाल दर शेकडा 10 असेल तर अनिलने ते यंत्र किती रुपयास घेतले होते. तर गृहीत धरा अनिलने ते यंत्र X रुपयाला घेतले होते, त्याच्यावर 10% घसारा म्हणजे किती, 90% पहिल्या वर्षी, दुसऱ्या वर्षी 90% आणि तिसऱ्या वर्षीसुद्धा किती, 90%, बरोबर 7,29,000. अशा प्रकारची तुम्हाला मांडणी करायची आहे. म्हणजे घेतलेली वस्तू, त्या घेतलेली वस्तूवर 10% काय आहे, घसारा आहे. 10% म्हणजेच काय, 90% घ्यायचे. आणि किती वर्ष, 3 वर्ष वापरलं म्हणजे तुम्हाला 90% किती वेळा घ्यायची आहे, 3 वेळा घ्यायची आहे. मग बघा, 7,29,000, 7,29,000 गुणिले 90 भागिले 100, इकडे लिहिल्यास 100 भागिले 90 लिहा, गुणिले 90 भागिले 100, इकडे लिहिल्यास 100 भागिले 90 लिहा, गुणिले 90 भागिले 100, 100 भागिले 90, 0 0 कॅन्सल, 0 हा 0 कॅन्सल, हा 0 यासोबत कॅन्सल. ठीक आहे, 9ने याला भाग दिल्यास किती राहतात, 9 8 72 आणि 9 1 9, 9ने याला भाग दिल्यास किती राहतात? 9 9 81. 9ने याला भाग दिल्यास किती राहतात? 1. आता 1 वर 1 2 3 4 5 6 0 द्या. 1 2 3 4 5 आणि 6, म्हणजे हे किती झाले मित्रांनो? 10 लाख रुपये झाले. एक्सची किंमत किती येत आहे? 10 लाख रुपये येत आहे. म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तुम्हाला 90 घसारा 10% दिला आहे, म्हणजे तुम्हाला 90% घ्यायची आहे. म्हणजे सुनीलने अनिलकडून 3 वर्षे वापरलेले यंत्र 7,29,000 रुपयाला घेतले आहे आणि त्यावर 10% काय दिला आहे? घसारा दिला आहे. म्हणजेच तुम्हाला काय म्हटलं आहे की ती वस्तू किती रुपयात घेतली, म्हणजे खरेदी किंमत, खरेदी किंमतवर 10% घसारा बरोबर किती? 7,29,000 रुपये. तर अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता. हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न दुसरा बघा, एका पुस्तक विक्रेत्याने 500 रुपये किमतीच्या ग्रंथावर, ठीक आहे, 500 रुपये किमतीच्या ग्रंथावर, ग्रंथाची किंमत किती आहे? 500 रुपये आहे. तर 500 रुपये ग्रंथाच्या किमतीवर 20% सूट जाहीर केली. किती टक्के? 20% सूट जाहीर केली. तर गिऱ्हाईकास त्या ग्रंथासाठी किती रुपये प्रत्यक्षात मोजावे लागतील? अतिशय सोपा प्रश्न आहे. 500 रुपयावर 20% सूट म्हणजेच किती? 80 भागिले 20 भागिले 100, किंवा असं लिहिलं तुम्ही तरी चालेल. 20% सूट म्हणजे किती घ्यायचे आहे तुम्हाला? 100 पैकी 80% घ्यायचे आहे, भागिले 100. 80% म्हणजेच काय? 80 भागिले 100. 2 0 या 2 0 सोबत कॅन्सल, 8 पंचे 40 आणि 40वर 1 0, म्हणजेच गिऱ्हाईकास किती रुपये मोजावे लागतील? 400 रुपये मोजावे लागतील. पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा अत्यंत सोपे सोपे प्रश्न आहे मित्रांनो. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. प्रश्न तिसरा बघा, रेहानने एक स्कूटर 2015मध्ये 60,000 रुपयात विकत घेतली. ठीक आहे, रेहान या व्यक्तीनं एक स्कूटर 2015मध्ये 60,000 रुपये, कितीला? 60,000 रुपयाला खरेदी केले. 60,000 रुपयाला खरेदी केले. घसाऱ्याचा दर दरसाल दर शेकडा 20 असल्यास 2 वर्षानंतर त्या स्कूटरची किंमत किती रुपये होईल? बघा, 60,000 रुपयावर घसाऱ्याचा दर किती आहे रे मित्रा? 20% घसाऱ्याचा दर आहे. मग बघा, पहिल्या वर्षी 20% घटले म्हणजे राहिले किती? 80%. 80% म्हणजे 80 भागिले 100. आणि दुसऱ्या वर्षीसुद्धा 20% घटले म्हणजेच राहिले किती? 80%. 80% म्हणजेच 80 भागिले 100. बघा, 60,000 रुपयाची स्कूटर आहे, पहिल्या वर्षी 20% घटले म्हणजे 80%, दुसऱ्या वर्षीसुद्धा 20% घटले म्हणजे किती राहिले? 80% राहिले. मग हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा 0 याच्यासोबत कॅन्सल, हा याच्यासोबत आणि हा याच्यासोबत. ठीक आहे, आठी आठी 64, आठी आठी किती होतात? 64 होतात. आणि 64 सखम, आठी आठी 64 आणि 64 सख किती होतात बघा, 6 चौक 24 4, हातचे आले 2, 6 6 36 आणि 2 38, म्हणजे 384 आणि 384वर 1 आणि 2 0 म्हणजेच 38,400 रुपये. 38,400 रुपये म्हणजेच पर्याय क्रमांक दुसरा. अतिशय सोपा प्रश्न आहे. तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न चौथा बघा मित्रांनो, तयार कापडांच्या दर्शनी किमतीवर 25% सूट जाहीर करून एक कापड दुकानदाराने 2250 कितीला 2250 म्हणजेच 2250 रुपयांचे तयार कपडे विकले. ठीक आहे, तर तुम्हाला मालाची मूळ किंमत काय होती असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा काय म्हणणं आहे, परत लक्ष द्या. तयार कापडाच्या दर्शनी किमतीवर किती सूट दिली आहे? 25% सूट जाहीर करून. तर बघा आपण गृहीत धरू की तयार कापडांची किंमत आहे एक्स. या एक्सवर किती टक्के सूट आहे? 25% सूट आहे, म्हणजेच 75% घ्यायचे आहे तुम्हाला. 75 भागिले 100 बरोबर किती? 2250. आता ही झाली याची मांडणी. याला तुम्हाला सॉल्व करायचं आहे. कसं सॉल्व कराल? एक्स जसाच्या तसा ठेवून 2250 गुणिले 75 भागिले 100, इकडे लिहिल्यास 100 भागिले 75 लिहावं लागतील. ठीक आहे, 25 एक 25, 25 त्रिक 75 आणि 25 किती भाग जातो इथे? 25 9 225. ठीक आहे, परत 3 1 3, 3 त्रिक 9, म्हणजे एक्सची किंमत इथे येत आहे 3 वर 1 0 आणि परत 2 0 म्हणजेच 3000 रुपये. एक्सची किंमत किती? 3000 रुपये. पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न होता आणि हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न पाचवा बघा, एक दुकानदार कॅमेराच्या छापील किमतीवर, एक दुकानदार कॅमेराच्या छापील किमतीवर 8% सूट देतो. त्याने एक कॅमेरा 4600 रुपयाला विकला तर कॅमेऱ्याची छापील किंमत किती? बघा, कॅमेऱ्याची छापील किंमत आपण गृहीत धरू एक्स रुपये. या एक्स रुपयावर त्या दुकानदाराने 8% सूट दिली. 8% सूट दिली म्हणजेच काय, 92%च घेतले. 92% म्हणजेच काय, 92 भागेला 100. आणि 92% घेऊन खरेदी किमतीवर 92% घेऊन ते किती रुपयाला विकले आहे, 4600 म्हणजे 4600 रुपयाला विकले आहे. मग याला सॉल्व करा. एक्स जसाच्या तसा ठेवून 4600 गुणेला 92 भागेला 100 इकडे लिहिल्यास 100 भागिले 92 लिहा. ठीक आहे, 100 भागिले 92 आणि 92 5 करून बघा बरं किती होतात. 92 5 5 2 10 0 हातचाला 1 9 5 45 1 46, म्हणजेच 92नी 460ला भाग दिल्यास किती येतात, 5 येतात. आणि एक्सची किंमत 5 वर 1 2 3 0 1 2 3 0 म्हणजे एक्सची किंमत किती येत आहे मित्रांनो, येथे 5000 रुपये येत आहे. पर्याय क्रमांक पहिला. अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक 5वा. प्रश्न सहावा बघा. एक विक्रेता 10% किंमत वाढवून 10% सूट देतो, तर त्याला त्या व्यवहारात किती टक्के नफा अगर तोटा होतो. बघा काय केलं आहे, समजा वस्तूची किंमत आहे 100 रुपये असं गृहीत धरा. ठीक आहे, आता या 100 रुपयावर त्याचा 10% वाढवले, 10% वाढवले म्हणजेच काय, 100वर 10% वाढवले म्हणजेच 110% केले. आणि वाढवल्यानंतर परत 10% काय दिली आहे, सूट दिली आहे. मग सूट देणे म्हणजेच काय, 90%. 90% म्हणजेच काय, 90 भागिले 100. मग 2 हा 0 100 100 कॅन्सल, हा 0 याच्यासोबत कॅन्सल, हा 0 याच्यासोबत कॅन्सल, 11 9 99, 11 9 99%. आता 99% म्हणजेच काय, 100मध्ये 1% काय आहे, कमी आहे. 100मध्ये 1% काय आहे, इथे आपले 99% येत आहे, म्हणजे 100ला 1% कमी आहे. ज्या 100पेक्षा टक्के कमी येतात तेव्हा काय होतो, तोटा होतो. 100पेक्षा जर एखादी संख्या कमी आली, 99% म्हणा, 98% म्हणा, 98% म्हटलं तर 2% तोटा, 99% म्हटलं तर 1% तोटा. पर्याय क्रमांक दुसरा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो या व्हिडिओमध्ये आपण सूट, कमिशन आणि दलाली यावरील काही महत्त्वपूर्ण उदाहरणे बघितली. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. भेटूया आपण आणखी अशाच प्रकारच्या एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.